नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करेल असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजचा विषय आहे कुमारिका पूजन कसे करावे. नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन केले जाते. हे अष्टमीला कोणी नवमीला कुमारिका पूजन करतं. ज्यांची जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं का होईना पण नवरात्रीमध्ये एक तरी कुमारिका पूजन नक्की करावे. यामुळे कुमारिका पूजन केल्यावर आपले नवरात्रीचे घटाचे पूर्ण फळ मिळते. कुमारिका पूजन, होम हे सर्व केल्याशिवाय आपले घटाची पूर्णता होत नाही. कुमारिका पूजन करण्यासाठी लहान मुलींचे स्वागत पाय धुवून करा. म्हणजे आपण ज्या पण कुमारिका घरात बोलवतो कुमारिका पूजनसाठी तर त्यांचे सगळ्यात आधी पाय धुवायचे, मग त्यांना घरात बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू लावून औक्षण करायचं. त्यानंतर त्यांना देवीला नैवेद्य दाखवून भोजन द्या. भोजनामध्ये कुमारिकांना आवडेल असेच पदार्थ करा. पूजानंतर त्यांना भेटवस्तू द्या आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. नवरात्रीत कुमारिका पूजन करणे खूप शुभ मानले जाते. या पूजेने देवीचा आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते असे मानले जाते. या पूजेने मुलींना देवीचे रूप मानले जातात आणि त्यांचा आदर करणे हे देवीचा सन्मान करण्यासारखे आहे. नवरात्रीत कन्यापूजन अष्टमी किंवा नवमी या दोन्ही दिवशी कन्यापूजन अत्यंत शुभ आणि फलदायक लाभदायक मानले जाते. यावेळी नवरात्रीची अष्टमी आणि नवमीची तीथ कन्यापूजनेसाठी शुभ मुहूर्त जाणून घ्या. पंचांगानुसार यावर्षी नवरात्रीची अष्टमी मंगळवारी 30 सप्टेंबर 2025 रोजी असणार आहे. अष्टमीला कन्यापूजनाला जास्त महत्त्व आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी चालू होतोय पहाटे 4:37 मिनिटापासून ते 5:25 मिनिटापर्यंत हा ब्रह्ममुहूर्त आहे. तसं तर तुम्ही दिवसभर कधीही कन्यापूजन करू शकतात, पण या शुभ मुहूर्तावर किंवा अभिजित मुहूर्तावर जास्त फलदायी आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:47 मिनिटापासून ते दुपारी 12:35 मिनिटापर्यंत असणार आहे. तर तुम्ही कुमारिका पूजन हे तुमच्या सोयीनुसार पण करू शकतात, पण नवरात्रीमध्ये कुमारिका पूजनाला जास्त महत्त्व आहे. आपण नवरात्रीमध्ये कुमारिका पूजन व हवन या अष्टमीला नक्की करा. जर तुम्ही पहिल्यांदा कधी करेल नसेल तर या वर्षीपासून करा, याचे तुम्हाला अनुभव येतील. कुमारिका पूजनेसाठी साधारण ते 2 वर्ष ते 9 वर्षापर्यंत मुली बोलवाव्या. 2 वर्षाच्या खालील मुली चालत नाही आणि अति मोठ्या मुली सुद्धा चालत नाही. 2 ते 9 वर्षाच्या मुली पूजेसाठी आमंत्रित करावे. जास्ती छोट्या किंवा जास्त मोठ्या पूजेसाठी चालत नाही. पूजेसाठी आलेल्या मुलींचे पाय धुवून ते पुसून घ्या व मुलींच्या कपाळाला कुंकुम व अक्षदा तांदूळ लावा, त्यांचे औक्षण करा व मुलींना हलवा, पुरी आणि काळे चणे यासारखे पारंपरिक पदार्थ द्यावे, ज्यात कांदा किंवा लसूण नसावा. त्यांना आपल्या यथाशक्तीप्रमाणे कपडे, बांगड्या किंवा पर्स किंवा काही एखादी वस्तू, तुम्हाला शक्य असेल तर कपडे, शक्य नसेल तर रुमाल सुद्धा देऊ शकता, पण वस्त्र हे दान करावे कुमारिकाला. छोटेतले छोटे वस्त्र द्यावा या नवरात्रीमध्ये अष्टमीला आणि त्यावर एक दक्षिणा म्हणून काही पैसे द्यावे. तुम्हाला शक्य असेल तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, जे आपली यथाशक्ती असेल त्याप्रमाणे कुमारिकेला वस्त्र आणि पैसे हे दोन्ही द्यावा. पैसे म्हणजे दक्षिणा, दक्षिणा म्हणून त्यांना काही पैसे द्यावे व त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तसे तर बरेच जण कुमारिकेसाठी भरपूर साऱ्या वस्तू घेत्या, पण असं काही नाही, तुम्ही इतक्या वस्तू घ्या, तितक्या वस्तू घ्या, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही द्या. फक्त त्यांना जेवण आणि दक्षिणा एवढी जरी दिली तरी पण तुम्ही कन्या कुमारिका पूजन हे तुमचं होऊ शकते. अगदी काही नाही तर तुम्ही एक केळी सुद्धा देऊ शकतात, पण कुमारिका आपल्या घरी येऊन त्यांना पाय धुवून त्यांचे दर्शन घेणे, हळदी कुंकू, त्यांना अक्षदा गंध लावणे आणि नमस्कार करणे यामध्येच तुमचं कुमारिका पूजन होते. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण कुमारिका पूजन नक्की करावे. एक कुमारिका किंवा 7 किंवा 11 आपल्याला भेटेल तेवढ्या कुमारिका आपण करू शकता. एक कुमारिकेचे पूजन केले तरीही आपली नवरात्र सफल होती. ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.